नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा यूट्यूब चॅनल व बळीराजा फेसबुक पेजच्या माध्यमातून मी माझा असलेला बळीराजा डेअरी फार्मचा गोठा मी आपल्याला त्या ठिकाणी घेऊन आलो आहे. मित्रांनो, बघून घ्या. तिसऱ्या वेतानं लागलेली साडेपाच महिने कंप्लीट असलेली गाभण म्हैस या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहे. जिचे वर्णन करत असताना कपाळाला चंद्री आहे, बघून घ्या. शरीराला एकदम हाईटला पाच फूट म्हैस आहे, मोठ्या मापात, शेपूट गोंडा देखील पांढरा आहे मित्रांनो. आणि विशेष सांगत असताना हिच्या खुराचा, कानाचा, डोळ्याचा आणि शिंगाचा कुठलाही आजार नाही मित्रांनो. हिला अंगरोग नसलेली म्हैस आहे, एकदम गॅरंटीची. बघून घ्या, खायला एकदम पक्की असलेली म्हैस आहे मित्रांनो. हिच्या ऑर्डरची क्वालिटी हे काही दुधाच्या व्हेन कशा पद्धतीने हिला आहेत. इथून व्हेन सुरू झाली मित्रांनो, हे का इथून व्हेन सुरू झाली मोठ्या मापामध्ये, सगळेच मोठं मोठं आहे हिचं. बघून घ्या मित्रांनो कशा पद्धतीने व्हेनचे वेडे आहेत. कासाला वगैरे बघून घ्या, साईजला चारी साडामध्ये समान अंतर आहे. आणि आज घडीला दूध नसताना हिला दूध एकही लिटर नाही मित्रांनो. सध्या दूध ब हिचं दूध सोडलेलं आहे. एवढं अंतर आज आहे तर विचार करण्याची गोष्ट आहे की कास लागल्यानंतर सडामध्ये कशा पद्धतीनं कास ताणल्यानंतर अंतर होऊ शकते, बघून घ्या मित्रांनो. काळ्या चमड्यामध्ये असलेली म्हैस आहे एकदम. हां आणली. शेपूट गोंडा पांढरा आहे मित्रांनो. पाठीमागून बघून घ्या, कासाला झोळ वगैरे कशा पद्धतीने आहे. साडेपाच महिने कंप्लीट तपासून आणि आज घडीला हिची हाईट साडेपाच फूट हाईट आहे मित्रांनो. बघून घ्या, कपाळ चंद्रे आहे. ह्या दुसरी बाजू दाखवतो मित्रांनो म्हशीची, बघून घ्या. दुधाचे व्हेन कशा पद्धतीने आहे, दुधाचे शीर बघून घ्या मित्रांनो, हिची ॲक्च्युअल साईज आणि सडातलं अंतर पण बघून घ्या. आज दूध नसताना एवढ्या पद्धतीचं अंतर आहे याच्यामध्ये सडामध्ये. ज्यावेळेस वे वेण्यासाठी जवळ येईल खाली होण्यासाठी, त्यावेळेस ज्यावेळेस कास पूर्ण भरेल त्यावेळेस या कासाची साईज काय असेल मित्रांनो बघून घ्या. भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. टाईमला नऊ प्लस आणि दिवसाला अठरा प्लस चाललेली म्हैस आहे मित्रांनो दुधाला. जर कोणाला घ्यायचे असेल तर खात्रीशीर साडेपाच महिने तपासून दिली जाईल, बघून घ्यायचे. हाईट कंप्लीट पाच फूट आहे, एकही इंच कमी नाही मित्रांनो याची हाईट. पाठीमागून म्हैस बघून घ्या.
जर कोणाला घ्यायचा असेल तर मित्रांनो माझा मोबाईल नंबर आहे सत्तर वीस साठ अठ्ठेचाळीस सदुसष्ट आणि माझा पत्ता आहे गाव टेळकी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड, विभाग मराठवाडा. आपण माझ्याशी संपर्क करून व्यवहाराची बोलणी करू शकता मित्रांनो. या मित्रांनो नांदेड बाजारमध्ये म्हैस तपासली चालली आहे आपल्याकडे असलेली जाफर.
साडेपाच महिने
साडेपाच महिन्याची गाभणी आहे.
साडेपाच.
बघून घ्या मित्रांनो, साडेपाच महिन्याची निघाली गाभणी. डॉक्टर साहेब नाव काय तुमचं?
वारकड.
वारखेड. कुठले गाव?
बारट.
बारडचे. चालेल. साडेपाच महिन्याची कंप्लीट.
साडेपाच.
काही कमी जास्त?
नाही नाही, साडेपाच महिने.
बर.
असेल पाच दहा पाच.